पैल तोगे काऊ काऊ कता है, शकून गे माये सांगता है. अगदी अप्रतिम गोड मधाळ रसाळ अशी माऊलींची ही रचना आहे. पण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला या रचनेचा अर्थ नीटसा समजत नाही आणि तो समजून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही आहे माऊलींची विरहिणी. अत्यंत गोड मधाळ रसाळ जाणून घेण्यासारखी ही विरहिणी आहे. प्रेम, भक्ती आणि मुक्ती या माणसाच्या ज्या अवस्था आहेत यातील तिसरी अवस्था मुक्ती, यामध्ये भगवान श्रीकृष्ण उभा राहतो किंवा तो यामध्येच असतो. तो तिच्याशी बोलतो, हसतो, मुखाने तिची विचारपूस करतो आणि वेळ पडली तर तिला खुश करण्यासाठी बासरी पण वाजवतो. या विरहिणीची ही अवस्था खूप उच्च दर्जाची आहे, उच्चतम दर्जाची आहे, अगदी वाखाणण्यासारखी आहे. मीरा म्हणते, मेरे गिरिधर गोपाल दुसरा ना कोई. या विरहिणीला लोक, साधू संत, आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याशी काही देणं घेणं नसतं. सगळे बंध मोकळे करून ही विरहिणी मुक्त अवस्था जगत असते. आणि हीच ज्ञानोबारायांची विरहिणी गाते, पैल तोगे काऊ काऊ कता हे. हे माये, या पैल तीरावर कावळा काऊ काऊ करत आहे. माऊलींचे शब्द भांडार एवढे आहे की ते ऐकताना ते ज्यावेळेला भांडार रिकामं होतं त्यावेळेला अंगावरती रोमांच उभे राहिल्याशिवाय राहत नाहीत. ज्ञानोबाराया कावळ्याला काऊ म्हणत आहेत, कोकत आहेत, म्हणजे संबोधत आहेत. हे माये, त्या काऊला ते म्हणतायत, हे माये, मी ऐलतीरावर उभी आहे, मी ऐलतीरावर उभी आहे आणि ही नदी का म्हणून दुष्टासारखी दोन तीर करून उभी आहे? तिला आमचं मिलन बघवत नाही का? मी अलीकडे दुःखी, उद्विग्न, खिन्न अवस्थेत आहे आणि तो नुसताच त्या तीरावर बसून काव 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 करतोय, जणू मला शकून सांगतोय, काहीतरी शुभवार्ता सांगतोय. उड उड रे काऊ, तुझे सोनेनी मडवीन पाऊ. हे काऊ, नुसता झाडावर ओरडत काय बसला आहेस? हे काऊ पेक्षा तिथून उडत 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 जाशील, पंढरी रायाला भेटशील, तर मी ना तुझ्या पायामध्ये सोन्याचे तोडे, वाळे, पैंजण घालून लहान बाळाच्या पायासारखे तुझे पाय सोन्याने मडवीन पाऊ. हे काऊ, तू पंढरीचा पांडुरंग माझ्या घरी कधी येणार आहे? माझ्या घरचे सगळेजण मला सजवून धजवून नटवून थटवून त्याची वाट पाहत आहेत. कन्या बघायला येणाऱ्या मंडळीला आजही पाहुणे असे संबोधतात. म्हणजे ही विरहिणी पांडुरंगाला आपला होणारा पती, वर असं समजते आणि त्याच्या स्वागतासाठी ती सिद्ध झालेली आहे. तिची भाव अवस्था इतकी उच्च दर्जाची झालेली आहे की अद्वैताला ती द्वैत करते आणि निराकाराला ती साकार बनवते. त्या विरहिणीची भावना एवढी तीव्र होते की भगवान श्रीकृष्णाला ती साधा मनुष्य समजते, जशी राधा समजायची. आणि शेवटी कृष्णाला सुद्धा मानवाचं रूप घ्यायला ती विरहिणी भाग पाडते. हीच गोष्ट राधेनं केली. तिची खूप टिंगलटवाळी झाली राधेची, पण ती घाबरली का? नाही. पुन्हा हीच विरहिणी म्हणते, दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, सत्य सांगे गोटी विठू येईल कामी, दुधे भरुणी वाटी लावीन तुझे ओटी. हे काऊ, तू जेव्हा माझ्या पंढरीरायाला निरोप देऊन परत येशील ना, तेव्हा किती थकून भागून येशील. तुला भूक लागली असेल ना रे?
तुला खूप कंटाळा आला असेल ना रे? घाबरू नको, मी इथं सगळी तयारी करून बसलेली आहे. तुला आल्याबरोबर गरम मऊ भाताचं मुटकुलं करून त्यावर दुधाची साय टाकून तुला मी भरवीन. आणि जेवण झालं ना रे तुझं की मग दुधाची वाटी भरून मी तुझ्या ओठाला लावीन आणि तुला तृप्त करीन. पण एक गोष्ट खरी सांग, तो विठुराया केव्हा येईल? एकच ध्यास विरहिणीनं घेतलेला आहे. आंबे या डहाळी फळे चुंबी रसाळी, आजीचे रे काळी शकून सांगे. हे काऊ, तू उडून जाऊ नको, आधी माझ्याकडे ये. मी कुठं उभी आहे माहीत आहे तुला? मी आमराईत उभी आहे, तुला दिसत नाही का? अरे इकडं बघ, इकडं सगळ्या फांद्या आंब्यानी भरल्या आहेत आणि त्यामध्येच काही आंबे पहाड लागलेले मधुर गोड आंबे आहेत. आधी त्याचा स्वाद घे आणि मला शकून दे, मला शकून दे.
पैल तोगे काऊ काऊ कता है, शकून गे माये सांगता है. पैल तोगे काऊ काऊ कता है.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.